शपथ एकात्मतेची संदेश बंधुभावाचा कुलगुरू डॉक्टर मनोहर चासकर यांच्या उपस्थितीत नांदेड विद्यापीठात एकता दिन साजरा. देशाच्या अखंडतेस आणि ऐक्यास बळकटी देण्याचे आवाहन. स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठात दिनांक 31 ऑक्टोबर 2025 रोजी माजी पंतप्रधान इंदिरा गांधी यांच्या पुण्यतिथीनिमित्त आणि भारताचे लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त राष्ट्रीय एकता दिनाचे उत्साहात आयोजन करण्यात आले. या निमित्ताने विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर मनोहर चासकर यांनी अधिकारी, शिक्षक व कर्मचाऱ्यांना राष्ट्रीय एकता दिनाची शपथ दिली. यावेळी विद्यापीठाच्या प्रशासकीय इमारतीच्या स्वागत कक्षात आयोजित या कार्यक्रमात कुलगुरू डॉक्टर मनोहर चासकर आणि कुलगुरू डॉक्टर अशोक महाजन यांच्या हस्ते इंदिरा गांधी व सरदार पटेल यांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून आदराने अभिवादन करण्यात आले. यानंतर राष्ट्रीय संकल्प दिनाचे महत्त्व स्पष्ट करत कुलगुरू डॉक्टर चासकर यांनी उपस्थित अधिकारी, शिक्षक व कर्मचाऱ्यांना देशाच्या अखंडतेस, ऐक्याला आणि बंधुभावाला बळकटी देण्याची व ही भावना समाजात पसरवण्याची शपथ दिली. यावेळी बोलताना त्यांनी देशाची एकता टिकवून ठेवण्यासाठी प्रत्येकाने जागरूक राहण्याचे आवाहन केले. यानंतर राष्ट्रीय संकल्प दिनाचे महत्त्व स्पष्ट करत कार्यक्रमाला कुलसचिव तथा अधिष्ठाता डॉक्टर एम. के. पाटील, व्यवस्थापन परिषद सदस्य डॉक्टर प्रशांत पेशकार, परीक्षा संचालक हुशारसिंग साबळे, इनोव्हेशन संचालक शैलेश वाढेर व एनएसएस संचालक डॉक्टर मारुती गायकवाड, तसेच उपकुलसचिव रवी सरोदे, सहाय्यक कुलसचिव रामदास पेद्देवाड, टी.सी. भुरके आणि जनसंपर्क अधिकारी डॉक्टर अशोक कदम यांची उपस्थिती होती. याव्यतिरिक्त अधिसभा सदस्य शिवाजी चांदणे, लक्ष्मीकांत आगलावे, संदीप एडके, संतोष हंबर्डे यांच्यासह विद्यापीठातील शिक्षक, अधिकारी व कर्मचाऱ्यांनी मोठ्या उत्साहाने या कार्यक्रमात सहभाग नोंदवला.